नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंजिरी मंदिरातून बाहेर येत असतानाच तिचा पाय घसरतो, तेव्हा पटकन राया तिला पकडतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, किती वेळा सांगितलं मला हात लावत जाऊ नको, चल हो बरं बाजूला आणि जा पटकन माझ्यासाठी रिक्षा घेऊन ये. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अहो मॅडम, ते जयला कशाला फोन केला होता, तो घोरपड्या काय बी कामाचा नाही या. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, गप्प बैस, मला तुझी मदत तर बिलकुल नकोय आणि एक माणूस म्हणून जय सर खूप चांगले आहेत, माझा त्यांच्यावरती खूप विश्वास आहे बरं का. तेव्हा आता राया लगेच मनाशीच म्हणू लागतो, एक दिवस हाच विश्वास कसा तुटेल ना मॅडम तुमच्यासमोर नक्की येईल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बघत काय बसलाय, जा पटकन माझ्यासाठी रिक्षा घेऊन ये. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये जयने आता धर्माशेठला भेटायला बोलवलेलं असतं. तेव्हा धर्माशेठ म्हणू लागतो, मला का बोलवलं इथे? त्याच वेळेस जय म्हणू लागतो, तू भाडं डबल मागतोय म्हणे, असं ऐकायला आलंय माझ्या कानावरती. तेव्हा धर्माशेठ म्हणू लागतो, हो पण मी काय चुकीचं करतोय? अहो जेव्हा त्यांचे पडते दिवस होते ना तेव्हा मी त्यांची खूप मदत केली, त्यांच्याकडून कमी भाडं घेतलं आणि मग आता त्यांचा धंदा व्यवस्थित चांगला होतोय तर मग मी डबल भाडं घेतोय, तुम्हाला काय प्रॉब्लेम? तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, अच्छा असं आहे तर, पण उद्यापासून तू काय करायचं माहिती आहे का, डबल भाडं नाही घ्यायचं, डायरेक्ट दुकान बंद करायचे. आता मात्र धर्माशेठ उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, काय? अहो माझा व्यवसाय तो, माझं पोटपाणी त्यावर चालतंय आणि मी माझं दुकान का बंद करू? या सगळ्यात माझा तोटा आहे ना, मी डबल भाडं घेणार आहे त्यांच्याकडून, मी असं नाही करू शकत. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, सांगितलं तेवढं कर, तुला काय सांगितलंय मी, उद्या दुकानाला सकाळी टाळं लागलं पाहिजे, हो जेवढा त्रास देता येईल ना त्यांना तेवढा दे, काळजी करू नको. तेव्हा आता लगेच धर्माशेठ म्हणू लागतो, नाही हो पण अशाने तर माझा तोटा होईल, असं कसं मी दुकान बंद करू शकतो? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ठीक आहे, तू किती लोचे केलेत या सगळ्याचं रेकॉर्ड आहे बरं का माझ्याकडे, मग बघ मला ते सगळं बाहेर काढावं लागेल, मग काढू का बाहेर? तेव्हा धर्माशेठ म्हणू लागतो, नाही नको, मी करतो दुकान बंद, असे म्हणून तो निघून जातो. तेव्हा आता लगेच जय इथे हसत असतो आणि म्हणू लागतो, मंजिरी मंजिरी, उद्या दुकानाला टाळं लागणार, म्हणजे तो रायाही नाही आणि दुकानही नाही, फक्त मग मीच असणार. उद्या तुझ्या दुकानाला टाळं लागणार, मार्केटमधील सगळे लोक तुझ्यावरती हसणार, मग तुझा तारणहार तुझ्या मदतीला येणार, तो म्हणजे हा जय, असे म्हणून तो हसत असतो. त्यानंतर इकडे दुकानात मंजिरी राधाला म्हणत असते, राधा आज तर काहीच जमा खर्च झाला नाही गं, काहीच धंदा झाला नाही, कसं होईल? आपण ना सोलापूरला मोठा कार्यक्रम चालू आहे, तिकडे स्टॉल लावायचा का आपल्या चादरींचा? तेव्हा राधा म्हणू लागते, ठीक आहे मॅडम, तुम्हाला वाटतं ना तिथे धंदा होईल तर लावूया आपण स्टॉल. त्याच वेळेस राया येतो आणि म्हणू लागतो, काही गरज नाही आहे स्टॉल लावण्याची, तिकडे खूप गर्दी आहे आणि किती लोक येणार त्यांचे दुकानं घेऊन, नाही होणार आपला धंदा. त्यापेक्षा ना आपण टीव्हीवर किंवा रेडिओवरती गाणं लावूया मस्त आपल्या चादरीचं, खूप धंदा होईल.
तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुला कोणी फुकटचं सल्ले विचारतंय का? नाही ना? आणि मी का ऐकते तुझं? मुळात म्हणजे मी बोलतेच का तुझ्याशी? मला तुझ्याशी बोलायचं नाही आणि तुझं काही ऐकायचं नाही, मी निघते घरी, असे म्हणून आता लगेच मंजिरी उठून उभी राहते. त्याच वेळेस तिच्या पायाला धक्का लागतो. तेव्हा लगेच ती म्हणू लागते, ऐक गं, खूप दुखतोय पाय. तेव्हा राधा म्हणू लागते, मॅडम तुम्हाला जमेल का घरी जायला, का मी येऊ सोडवायला, रिक्षा बोलू का मी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं राधा नको, जाते मी हळूहळू. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मॅडम थांबा, मी सोडतो तुम्हाला, कशाला उगाच त्रास करून घेताय. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, तू गप्प बैस रे, तू जा म्हटल्यानंतर तुला कळत नाही का, मला तुझी मदत नकोय, तुझा एक सल्ला ऐकला आणि या सगळ्याची शिक्षा भोगते मी. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, पण मॅडम तुम्ही स्वतः का शिक्षा भोगताय, नका शिक्षा भोगू, ऐका माझं, मी सोडतो तुम्हाला, चला बरं. आता लगेच मंजिरी दुकानातून बाहेर निघणार आणि ती पडणार, तेच पुढून जय येतो आणि पटकन मंजिरीला पकडतो. आता मात्र राया रागाने जयकडे बघत असतो. तेव्हा जय मंजिरीला म्हणू लागतो, जेव्हा जेव्हा चांगल्या माणसांना गरज असते ना तेव्हा चांगली माणसंच मदतीला धावून येतात आणि तुम्हाला गरज आहे त्यामुळे मी तुम्हाला दरवेळेस मदतीला धावून येणारच, मग एखाद्याला आवडू न आवडू त्याचं मला काही घेणं देणं नाही, असे तो रायाकडे बघून म्हणत असतो. आता मात्र रायाला खूपच राग येतो. मग लगेच जय मंजिरीचा हात हातात घेतो आणि तिला म्हणू लागतो, चला मी तुम्हाला घरी सोडतो बरं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही जय सर, तुम्हाला तुमची कामं असतील ना, कशाला उगाच माझ्यामुळे त्रास, मी जाते अहो, मी जातच होते ना. तेव्हा आता लगेच राधा म्हणू लागते, ताई रिक्षा बोलू का मग? तेव्हा जय म्हणू लागतो, रिक्षा वगैरे कशाला, माझी गाडी आहे ना, मी सोडतो म्हटल्यानंतर, चल मंजिरी, असे म्हणून आता लगेच जय त्याच्या हाताने मंजिरीला त्याच्या गाडीवरती बसवतो आणि म्हणू लागतो, हे काय घाण फडकं बांधलंय पायाला. तेव्हा मंजिरीला आठवतं रायाने त्याच्या हातातील रुमाल सकाळी तिच्या पायाला बांधलेला असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ते राया. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, आधी ते फडकं सोडून टाकतो, किती घाण फडकं आहे, अशाने जखम चिघळेल ना आणखीन, असे म्हणून आता लगेच तो रायाचा रुमाल काढतो आणि बाहेर फेकून देतो. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, सर तुम्ही राहू द्या ना. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही मला बघू दे बरं, किती लागलंय तुला, बघू दे, असे म्हणून मंजिरीच्या पायाची जखम बघत असतो. आता मात्र तिच्या पायाला लागलेलं असतं. तेव्हा जय म्हणू लागतो, एवढं लागलंय तरी तू काहीही मलमपट्टी केली नाही, राधा धर पैसे आणि मेडिकलमधून पटकन मलम आणि पट्टी आण बरं, मी लावतो बरं. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, नाही सर, या सगळ्याची काही गरज नाही आहे, 2-3 दिवसात जखम भरून जाईल, रक्त येत होतं ते बंद झालं आहे ना, आता काही गरज नाही आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, एवढं रक्त येत होतं तरीही तू मलमपट्टी केली नाही, थांब आता मी जीजीलाच सांगतो, स्वतःची काळजी घेता येत नाही का तुला, आता थांब नाना आणि जीजीला घरी गेलेलं सांगतोच. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, नाही सर असं नका करू, नाना आणि जीजीला काही सांगू नका प्लीज, ते खूप टेन्शन घेतात. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे नाही सांगणार, पण इथून पुढे तुला माझं ऐकावं लागेल, स्वतःची काळजी घ्यावी लागेल. तेव्हा आता लगेच इकडे राया मनाशीच म्हणू लागतो, अरे देवाला तरी घाबर, किती खोटं बोलशील रे रानक्या, एखाद्या जंगलातला वाघ तरी एवढा घाणेरडे कृत्य करत नाही तसा वागतोयस तू, घाणेरडा लांडगा कुठला, असे आता तो मनाशीच म्हणत असतो. तेव्हा लगेच जय आता मंजिरीच्या पायाला मलम लावू लागतो. आता मात्र मंजिरीला त्रास होत असतो, पण मात्र इथे जय रायाकडे बघून हसत असतो. आता लगेच राया त्याच्याकडे रागाने बघतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, मी ना हा कापूस डस्टबिनमध्ये टाकून येतो, असे म्हणून आता लगेच जय तो कापूस डस्टबिनमध्ये टाकतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, आता मलमपट्टी झाली असेल तर निघ इथनं. तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, तुझी किंमत कशी झाली राया सांगू का? तुझी मॅडम आहे ना, तू नोकर आहे ना, पण तरीही तिला तुझी गरज नाही आहे रे, या जयची गरज लागते तिला. तुझी अशी ना कचराकुंडीसारखी अवस्था झाली, त्यामुळे आता तू गप्प बस, जे चालू आहे ना ते फक्त बघत राहा. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, ए तोंडावर हा. तेव्हा आता जय म्हणू लागतो, कसं तोंडावरू राया, तुझ्या मॅडमच्या पायाला मलम लावलाय मी आणि काय मस्त मऊ पाय आहे तिचा, अशा मनात माझ्या गुदगुल्या झाल्या ना तुला सांगतो. आता मात्र लगेच राया त्याचा गळा आवळतो आणि म्हणतो, ए घोरपड्या, तोंडाला येईन ते बोलू नको, त्यांच्याविषयी मी असलं काय बी ऐकून घेऊ शकत नाही, असे म्हणून आता लगेच जयचा तो गळा दाबत असतो. त्याच वेळेस राधा म्हणू लागते, हो मॅडम, तो बघा राया जय सरांचा गळा दाबतोय. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया काय करतोय तू, सोड त्यांना, का मारतोय तू त्यांना, सोड. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काही नाही मंजिरी, मी त्याला म्हणत होतो मॅडमची काळजी घे, त्यांना त्रास होईल असं काही करू नको, म्हणून त्याला राग आला. आता मात्र लगेच राया हळूच म्हणतो, अरे देवाला घाबर, किती खोटं बोलशील, पण एक ना एक दिवस तुझं खोटं समोर येणार आहे. तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, पण आत्ता तर तुझ्या मॅडमने माझा हात हातात घेतला ना, त्यामुळे बघ आता मी काय काय करणार आहे, फक्त बघत राहा, उद्या तुझी मॅडम माझ्यावरतीच विश्वास ठेवणार आहे, असे म्हणून आता लगेच जय मंजिरीला घेऊन तिथून निघतो. तेव्हा आता मात्र राया खूपच रागाने बघत असतो. त्यानंतर इथे आता घरी आल्यानंतर मंजिरी गाडीवरून खाली उतरते. आता लगेच जय म्हणू लागतो, चला आपण आतमध्ये जाऊ बरं. आता मंजिरी म्हणू लागते, जय सर तुम्ही आतमध्ये आल्यानंतर नाना आणि जीजीला काही सांगू नका, याबद्दल म्हणा त्यांना काहीही कळू द्यायचं नाही आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, असं आहे का, मी आल्यानंतर कळेल का त्यांना, मग मी इथनंच जातो मागं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही तुम्ही येऊ शकता, तसं काही नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही गं बाई, तसं पण मला खूप काम आहे, पण तुझ्यासाठी आलो होतो मी. तेव्हा आता मंजिरी लगेच आपल्या पिशवीतून चप्पल काढते आणि चप्पल घालू लागते. त्याच वेळेस आता तिच्या पायाला खूप धक्का लागत असतो, त्यामुळे तिला चप्पल घालताच येत नाही. तेव्हा जय लगेच खाली बसतो आणि मंजिरीचा पाय त्या चपलेत घालू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ओ जय सर काय करताय तुम्ही, उठा बरं तुम्ही, असं काही करू नका, मला ना माझ्या पायाला हात लावलेलं कुणालाही आवडत नाही बरं का. तेव्हा आता जय तिचा पाय चपलेत घालून देतो आणि म्हणू लागतो, तुमच्यासाठी काय पण, आणि मंजिरी तुम्हाला मित्र मानते ना, मग मलाही नाही आवडत गं असं कुणाचाही पाय वगैरे धरायला, पण तुमच्यासाठी काय पण, तू माझी मैत्रीण आहे की नाही, मग आपल्या आपल्यात असं राग येऊ द्यायचं नाही बरं का, आणि असं मनात काहीही येऊ द्यायचं नाही. त्यामुळे आता तू जा बरं, काळजी करू नको आणि टेन्शन घेऊ नको. उद्या त्या धर्माशेटने काही त्रास वगैरे दिला तर आधी मला सांग, त्या रायाची मदत बिलकुल घेऊ नको, तो गुंड आहे. त्या मंजिरी म्हणू लागते, हो सर, तुम्ही म्हणताय तसंच करेल, तुम्ही जा आता, मी पण जाते. असे म्हणून मंजिरी आता इकडे आतमध्ये आलेली असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी राधा आता दुकान उघडण्यासाठी आलेली असते. त्याच वेळेस धर्माशेठ येऊन दुकानाला टाळं लावतो. तेव्हा राधा म्हणत असते, अहो असं काय करताय, ताईंना येऊस तरी थांबा ना. तेव्हा लगेच धर्माशेठ म्हणू लागतो, मी तुझं काय ऐकू, दुकान माझं, कुलूप लावलंय ना मी, मी काय ऐकू तुझं. त्याच वेळेस मंजिरी येते. आजूबाजूचे सगळे लोक जमा झालेले असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो धर्माशेठ, तुम्ही दुकानाला टाळं का लावलंय, आम्ही तर भाडं दिलंय ना. तेव्हा धर्माशेठ म्हणू लागतो, हो भाडं दिलंय तुम्ही, पण मला तुम्हाला दुकान द्यायचं नाही, मला बंद ठेवायचं आहे माझं दुकान. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं नका करू हो, असं का करताय तुम्ही, आम्ही भाडं डबल देतोय ना, डबल द्यायला तयार झालोय ना, नाना म्हटले मला. तेव्हा धर्माशेठ म्हणू लागतो, हो डबल द्यायला जरी तयार झाले असले तरी माझी इच्छा नाही आहे आता, मला तुम्हाला दुकान द्यायचंच नाही आहे. आता मात्र लगेच रायामध्ये येतो आणि म्हणू लागतो, धर्माशेठ काय झालंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा मालक, आपण बसून बोलूया ना, असं रागाच्या भरात काही निर्णय घेऊ नका हो, आमचं दुकान बंद होऊन जाईल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो मॅडम, मी पण त्यांना तेच सांगतोय, आता जर दुकान बंद झालं तर मी ते इतक्या दिवस घाम गाळलाय, काम केलंय, माझे पैसे कोण देणार, आधी मला माझे पैसे द्या मॅडम, मग दुकान बंद करायचं की नाही बघू. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे राया काय चालू आहे तुझं, इथे विषय काय, तू काय बोलतोय? तेव्हा लगेच धर्माशेठ म्हणू लागतो, ए तुम्ही तुमचं बघून घ्या, मला दुकान बंद करायचे म्हणजे बंद करायचे. तेव्हा राया म्हणू लागतो, असं कसं बंद करू शकतोय, नाही बंद करू शकत, माझा हिशोब चुकता झाल्याशिवाय मी मालकाला आणि भाडेकरूलाही सोडणार नाही, त्यामुळे हे दुकान बंद होणार नाही. आता मात्र मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, धर्माशेठने लावलेले टाळं इथे हातोडीने रायाने तोडलेलं असतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, आजपासून मंजिरी मॅडमच्या दुकानाचा 50% पार्टनर आहे मी, त्यामुळे जे काही निर्णय होतील ते मीच घेणार आणि आम्ही दोघं मिळून घेणार. त्यामुळे मॅडम त्या माझ्या हातात हात, चांगल्या कामाला चांगल्या माणसाची साथ हवी. आता लगेच मंजिरी रायाच्या हातात हात देते आणि दुकानात जाते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.